आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गेल्या 3 दिवसांपासून मनमाड शहरातील दरगुडे वस्ती गुरुद्वारा मागील परिसरात दहशत माजविणारा बिबट्या अखेर 19 एप्रिल रोजी म्हणजे तिसऱ्या दिवशी जेरबंद करण्यात आला. येवला वन विभागाने मनमाड शहरातील दरगुडे वस्ती गुरुद्वारा या ठिकाणी पिंजरा लावला होता. 19 एप्रिल रोजी तो सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास बिबट्या जेरबंद झाला. येवला वन विभागाचे राहुल घुगे, वन क्षेत्र अधिकारी गोपाल राठोड, वनपाल इरफान सय्यद, वनसेवक राम महाले, लेखा अधिकारी यांच्या टीमने या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी मेहनत घेतली. मनमाड शहरातील नागरिकांनी आता घाबरण्याचे काम नाही, असे आवाहन राहुल घुगे, पोलीस निरीक्षक विजय करे यांनी केले आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये भरवस्तीत मुक्त संचार करणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गुरुद्वाराच्या शेतातून रात्री यशस्वीरित्या जेरबंद केले. मनमाड शहरातील नागरिक वस्तीत बिबट्याचे अनेकांना दर्शन दिल्याने शहरभर चिंतेचे वातावरण पसरले होते. बिबट्या शहराच्या मध्यवर्ती भागात कसा पोहोचला, यावर नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले. वन विभागाने लावलेल्या बिबट्यात पिंजऱ्यात कैद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. बिबट्याला पाहण्यासाठी मोठी प्रमाणावर गर्दी उसळली होती. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.